Kolhapur आतील विश्वपंढरी जवळची जागा मराठा समाजानं मराठा स्वराज्य भवनसाठी शासनाकडे मागितली आहे. त्यासाठी स्थानिक प्रशासन पूर्णपणे सकारात्मक आहे. पण हीच जागा आता आमदार अशोक माने यांनी आपल्या संस्थेसाठी निश्चित केली आहे. मंत्रिमंडळानं सुद्धा आमदार माने यांना ही जागा देऊ केली आहे. आमदार माने यांनी नियोजित मराठा स्वराज्य भवनची जागा आपल्या संस्थेसाठी घेतल्यास त्यातून निर्माण होणारा मराठा समाजाचा रोष परवडणार नाही, असा स्पष्ट इशारा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं देण्यात आला.
राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक मंगळवारी पार पडली. त्यामध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोक माने यांच्या नियोजित सावित्रीबाई फुले महिला औद्योगिक सहकारी संस्थेला Kolhapur शहरातील हॉकी स्टेडियमजवळची 2.5 हेक्टर जागा देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. विश्व पंढरीजवळ असणारी कोट्यावधी रुपये किमतीची ही जागा आमदार माने यांच्या संस्थेला नाममात्र किमतीत मिळणार आहे. हा निर्णय झाल्यापासून जिल्ह्यातील मराठा समाजात नाराजी आहे. आमदार माने यांना शासनानं देऊ केलेली जागा मराठा स्वराज्य भवनसाठी मिळवण्याचे प्रयत्न गेली 10 वर्ष सुरू आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय ते पुणे विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत सर्वांनीच मराठा भवनसाठी या जागेला तत्वतः मंजुरी दिली आहे, अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक आणि शशिकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार माने यांनी ती जागा मराठा भवन उभारण्यासाठी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा मराठा समाजाचा रोष त्यांना परवडणार नाही. या विषयावर चर्चा करण्यासाठी 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता शाहू स्मारक भवनमध्ये जिल्ह्यातील मराठा समाजाची व्यापक बैठक होणार असल्याचं मुळीक यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला शंकरराव शेळके, चंद्रकांत चव्हाण, विजय काकोडकर, संयोगिता देसाई, प्रकाश पाटील, संजय जाधव, अवधूत पाटील, उदय देसाई यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.